यावरती जो घाला घातला जातो ज्या पद्धतीने व्यक्त होणाऱ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांचे आवाज बंद केले जात आहेत पद्धत चुकीची आहे आमचा संविधानिक अधिकार आहे आम्हाला व्यक्त होता आलाच पाहिजे राईट टू एक्सप्रेशन राईट टू स्पीच हे सगळे आमचे मूलभूत अधिकार आहेत आणि हे मूलभूत अधिकार हे साबित राहिले पाहिजेत म्हणून या बेड्या आहेत या बेड्या याच्यासाठी पण आहेत की अमेरिकेमध्ये जे भारतीयांवर अन्याय होत आहेत विसाच्या बाबतीत ट्रम्प सरकारने आखलेलं धोरण अनेक भारतीयांच्या संसार उद्ध्वस्त करणारे आहे ज्या पद्धतीने भारतीयांना एका विमानात दोन विमानात विमानातून भारतात पाठवलं म्हणजे पायात साखळदंड हातात खतकड्या शौचालयाला जागा नाही कृपाशी भारतीयांना असा अपमानित करून आणण्याचा प्रकार हा भारतीयांना हिनवणारा भारतीयांना अपमानित करणारा होता याच्या निवड एका राज्याचे प्रतिनिधी नव्हते आपल्या महाराष्ट्रातले अनेक जण ह्या केसात अडकलेत पोर अमेरिकेत राहतील आईबाप मुंबईत महाराष्ट्रात येतील आईबाप तिथे राहतील तर पूर्ण भारतात येतील अशा पद्धतीने अमेरिकेत जाऊन मोठं होण्याचं स्वप्न बघणाऱ्या मराठी माणसांची स्वप्न आता उद्ध्वस्त होताना दिसत आहेत जर या बेड्यांविरुद्ध आपण भारतीय बोलणारच नसू अमेरिकेत करत असलेल्या अन्यायाविरुद्ध आपण व्यक्तच होणार नसू तर अमेरिका आपल्याला घेऊन टाकेल आणि म्हणून या प्रातिनिधिक स्वरूपात लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी की तुमचे बांधव अमेरिकेत काय यातना आहेत या बेड्या मोर्चा कमी नाही आणि म्हणूनच या बेड्या माझ्या हातात आहेत एकतर अभिव्यक्ती स्वातंत्र्याला आमच्या स्वातंत्र्यावर घणा आणू आणि अमेरिकेविरुद्ध आवाज उचलायला शिका अमेरिका आपली बाप नाही राष्ट्रवादीचं प्रतिनिधित्व घेऊन मला वाटतं की मी तिसऱ्या विषयावर आहे हे विषय आता सरकारच्या मनावर आहे सरकार मला नाही वाटत नाही आणि त्यांनी खून केलेला नाही हे मी आधीपासून सांगतो पण जसं वल्लभभाई पटेलांनी सांगितलं की गांधी हत्या नथ आम्हीच केली विचार कोणाचे होते हा प्रश्न त्यांनी विचारला होता तस हत्या करण्याचा आरोप आता सिद्ध झालाय वाल्मिक करायलाच आरोपी आहे तोच सूत्रधार आहे आम्ही पहिल्या दिवशी बोलून सांगत होतो सरकार ऐकायला तयार नव्हती आता सीआयडी समज होता पण तो माझा खास माणूस आहे असं कोण म्हणाल होत नैतिकता ऐकल तुमचा खास माणूस एवढा क्रूर निर्दयी बरोबर पाषाणुदयी असेल तर करायचं कायदा देण्याची वजा आहे एक तो व्यक्त होण्याको नाही रहा है आजादी छीनी जा रही है और अमेरिका में भारतीयों के जो हाल हो रहे हैं और खास करके जिस तरीके से अमेरिका से लोगों को लाया गया हाँ पैरों में हाँ पैरों में बेड़िया हाथों में हथकड़िया हाँ जिस विमान में लाया गया जो जिस जहाज में हवाई जहाज में लाया गया उसमें यानी भेड़ बकरियों के जैसे उनको दबोचा गया मानवीय स्वतंत्रता की इतनी अवहेलना कभी नहीं हुई थी भारत में आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री